भारताने सीज फायर केलं आणि त्याच्यात अमेरिकेची मध्यस्थी म्हणजे सिमला करारामध्ये ठरलं होतं की कुठलाही त्रयस्थ जो आहे तो आम्हाला मान्य असणार नाही, आमचा प्रश्न आम्ही सोडवू. मग आता अमेरिका आमचा दादा झाला का? निक्सनला बाजूला ठेवलं होतं इंदिराजींनी आणि स्पष्ट सांगितलेलं होतं, सातवा नहीं सतरवा बेड़ा आया तो भी फरक नहीं पडता, हम हमारा काम करके रहेंगे. आणि गुडघ्यावर आणली होती पाकिस्तानची सेना आणि बांगलादेशची निर्मिती केली होती. आज सैफुल्ला पहलगामचा मास्टरमाइंड जिवंत, हाफिज सईद जिवंत, अझहर मसूद जिवंत, सलाउद्दीन जिवंत. फक्त सिमेंट विटाची इमारत पाडली म्हणजे संपवलं असं आहे का? पाकिस्तान हे मान्य करताय का? ज्या सहा लोकांनी, चार सहा लोकांनी पहलगाममध्ये आमच्या मायमाऊलींना विधवा केलं, त्यातला एक तरी पकडला गेला का? मग कोणतं operation sindoor कोणत्या अंगाने यशस्वी झालं? काय पाकिस्तान घुटण्यावर आला का? काय पाकिस्तानचं आपण बिघडवलं? काय पाकिस्तानला आपण माघार घ्यायला लावली? आमचं स्पष्ट म्हणणं आहे की इंटेलिजन्स फेल्युअर झालं पहलगामच्या पहिले, लोकल पोलीसचं इंटेलिजन्स फेल्युअर झालं, याची जबाबदारी अमित शहांनी घेतली पाहिजे. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी राष्ट्राचं मनोबल कमकुवत केलं, या देशाच्या सैन्यानं जो पराक्रम केला त्याचं मनोबल कमी केलं. या दोघांनीही राजीनामा द्यायला पाहिजे. सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले राजीनामा द्यायला पाहिजे. सगळ्या फ्रंटवर अपयशी ठरलेले आहे आणि लवकरात लवकर सर्वदलीय बैठक बोलवली पाहिजे. प्रधानमंत्र्यांनी त्या बैठकीला पाठ दाखवण्याचं काम नाही, ते त्यांनी स्वतः अध्यक्षतेखाली केली पाहिजे. ना मणिपूरला जात, ना काश्मीरला जात, ना सर्वदलीय बैठकीमध्ये येत, कशाला घाबरता? आणि संसदेचं विशेष सत्र बोलवा. या देशाचं मनोबल वाढवण्याची गरज आहे, या देशाला धन्यवाद देण्याची गरज आहे की सगळे एकत्र राहिले, जात पात धर्म प्रांत भेद विसरून. या देशामध्ये कुठला पक्ष नव्हता राहिला, सगळा देश एक म्हणून एकत्र राहिलेला होता. या सर्वांचा मनोबल वाढवणे, जगाला संदेश देणे, सैन्याला अभिनंदन करणे, या सगळ्या गोष्टीसाठी एक विशेष संसदेचं अधिवेशन बोलवणं गरजेचं आहे. ती पण आमची मागणी आहे.